दादा नमस्ते. आपलं नाव सांगा आणि आपण जो हा प्रकल्प उभा केला आहे याबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती द्या. मग आपण पुढे सविस्तर बोलूयात.
माझं नाव संदीप रामचंद्र शेळके. माझं गाव शिरोली, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी मंचर येथील कपिलेश्वर मंदिराच्या जवळ लाकडी तेल घाणा व्यवसाय चालू केला. आता मला एक वर्ष 1.5 वर्ष पूर्ण होत आहे आणि यामध्ये चांगल्या रीतीने आपला व्यवसाय उद्योगधंदा चालू आहे आता सध्या.
अच्छा, म्हणजे हा लाकडी जो घाणा आपण चालू केला आहे तर याच्यामध्ये साधारण किती प्रकारचं तेल आपण काढत असतो?
यामध्ये आपण शेंगदाणा, सूर्यफूल, करडई, तिळाचे, बदामाचे, मोहरीचे, एरंड तेल, त्याच्यानंतर खोबऱ्याचं, असं आपण 10 ते 11 प्रकारचं तेल इथं बनवतो.
हं, हं.
आणि पुढील काळामध्ये आपण करंजापासून तेल काढणार आहोत लाकडी घाण्यावर. त्याच्यानंतर कडुलिंबापासून पण आपण तेल काढणार आहोत.
त्याचे फायदे वगैरे काय असतात?
त्याचे भरपूर फायदे आहेत. कडुलिंबाचं तेल आहे ना, शरीराची मसाज असू द्या, चेहऱ्याचे काही प्रॉब्लेम, चेहऱ्याचे सर्व प्रॉब्लेम त्याच्यापासून दूर होतात.
हं, हं.
त्याचप्रमाणे केसांचे प्रॉब्लेम, केसांना कोंडा वगैरे, केस गळणे, हे प्रॉब्लेम त्याच्यापासून चांगल्या प्रकारे कंट्रोलमध्ये येतात आणि सॉल्व्ह होतात.
आपल्याला याच्यातून बेनिफिट कशा प्रकारचा भेटतो तरी?
लाकडी घाण्याच्या याच्यामध्ये आता जे म्हणजे कसं झालेलं आहे का जुन्या काळात भरपूर ठिकाणी असे लाकडी घाणे असायचे आणि आता एक 25 वर्षामध्ये जर बघितलं तर लाकडी घाणा पूर्णपणे म्हणजे नाहीसे झालेत.
हं, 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 हं. हां, म्हणजे नाहीच आहेत. बरोबर,
आणि आत्ता जे सगळीकडे जे रिफाईंड तेल आहे ते सगळीकडे मार्केटमध्ये बघायला भेटतं.
बरोबर.
आता रिफाईंड तेल जी प्रोसेस आहे त्याच्यामध्ये पाम तेल वापरलं जातं.
हं, हं.
पाम तेल वापरून त्याच्यामध्ये 10 ते 15 प्रकारचे केमिकल ॲड केले जातात.
हां, केमिकलयुक्तच असते. बरोबर,
आणि ते हाय टेम्परेचरला तापवलं जातं.
बरोबर.
त्याच्यामुळं ते त्याच्यातलं जे त्याला ते जीवनसत्व आहेत ते पूर्णपणे नाहीसे होतात आणि ते नाहीसे झाल्यामुळं ते तेलापासून आपल्या शरीराला जे जीवनसत्व जे पाहिजे असतात ते शरीर ते मिळत नाही आणि ते जे केमिकल वापरले जातात म्हणजे डायबिटीज, शुगर, BP म्हणा किंवा त्याच्यापासून आपल्याला लकवा जाणे, गुडघे दुखणे, कमी वयात मुलांना चष्मे लागणे.
हं, हं. हां, म्हणजे अपायकारकच आहे ते असं म्हणायचं. हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर आहे.
एखादा 4-5 वर्षाचा मुलगा आहे, त्याला चष्मा लागतो, कारण काय नसते, कारण हे त्याला तुझे जीवनसत्व पाहिजे त्याच्यात ते डोळ्यांना म्हणा न मिळाल्यामुळे तो चष्मा लागतो.
बरोबर. भेटत नाही.
त्याच्यानंतर 4-5 वर्षाच्या मुलाचे सफेद केस होणे पूर्णपणे.
हो, हो. हां, हे प्रकार आता वाढायला लागले.
हे जे कारण आहे हे रिफाईंड तेलामुळं त्याचे ते दुष्परिणाम आहेत. आणि
आणि त्या लाकडी घाण्याचं कसं असतं?
लाकडी घाण्याचं जे तेल आहे ते आपण बनवताना ना त्याला जी लाकडी घाण्याची मशीन आहे त्याची कॅपॅसिटी 20 किलोची आहे.
अच्छा.
आपण त्याच्यात 16 किलोचं मटेरियल टाकतो. म्हणजे शेंगदाणा असू द्या, करडई, सूर्यफूल जे असेल ते आपण मटेरियल त्याच्यामध्ये टाकतो.
हं.
त्याला 2.5 तास लागतात.
बरोबर.
हां, त्याच्यामध्ये लो टेम्परेचरमध्ये तेल तयार होतं. म्हणजे त्याला आहे ना आपण एका मिनिटाला ते 7 फेरे 9 फेरे होतात फक्त.
अच्छा, एका मिनिटाला.
हां, मिनिटाला आता म्हणजे मॅक्झिमम 11 फेरे, मिनिमम 5 ते 11च्या दरम्यान आपण त्याला हे असते स्पीड कंट्रोल, म्हणजे कमीत कमी 5 फेरे आणि जास्तीत जास्त 11 फेरे एका मिनिटाला होतात.
हं.
त्याच्यामुळे त्याच्यातून जे तेल तयार होतं ते वूड प्रेस म्हणजे थंड अवस्थेत तेल तयार होतं.
अच्छा.
हां, आणि त्याच्यामध्ये जे जीवनसत्व आपल्या शरीराला पाहिजे ते कमी टेम्परेचरमध्ये तयार झाल्यामुळे ते जीवनसत्व ते त्याच्यात शिल्लक असतात आणि ते असल्यामुळं ते आपल्या शरीरासाठी फायदेशीर असतं लाकडी घाण्याचं तेल.
अच्छा.
आणि हा विचार करून मी लाकडी घाण्याचं तेलाचं आपण लाकडी घाणा चालू केला.
हं. अच्छा, म्हणजे याची संकल्पना तुमच्या मनामध्ये कशी आली?
मी सर आता याच्या अगोदर आहे ना, जो लाकडी घाणा चालू करायच्या पूर्वी मी लाकडी घाण्याचं तेल जेवणामध्ये वापरत होतो.
हं, हं. अरे वाह! चांगलं आहे.
हां, पहिल्यापासून म्हणजे मी ते लाकडी घाणं तेल जेवणात वापरतो.
हं, हं.
माझ्याकडे जरी नव्हता तरी ओझरला लाकडी घाणं आहे.
अच्छा, हां, हां.
हां, तर ओझरला मी जायचो आवर्जून, महिन्यातून एकदा 5-10 लिटर घेऊन यायचो.
हो.
ते एक महिना 1.5 महिना वापरायचो.
अच्छा. हं.
कधी पुण्याला काही कामानिमित्त गेलो होतो, चिंचवडला वगैरे लाकडी घाणा आहे, तिथं जाऊन मी 5-10 लिटर घेऊन यायचो. मी ते तेल वापरायचो. नंतर मी विचार केला आपल्या इथं कुठं नाही आहे आणि आपण इकडं जायचो, पुण्यात दिवस जातो, किंवा इकडं जाण्यापेक्षा आपण स्वतः चालू करू, आपल्याला पण होईल आणि आपल्याबरोबर आपल्या
हं, हं, हं.
इतरांना.
इतरांना.
परिसरातील काही म्हणजे ज्यांना आवश्यक आवश्यक सगळ्यांसाठीच आहे, पण ज्यांना घ्यायचे ते आपल्याकडे येऊन घेऊ शकतात.
बरोबर.
हं.
त्या हिशोबाने आपण ते सुरुवात केली.
बरं, एका बॉटलची प्राईस किती असते?
साधारण
शेंगदाण्याचं जर 1 लिटरचं बघितलं आपण तर शेंगदाण्याचं तेलाची जी प्राईज आहे ती 300 रुपये याला एक बॉटल 1 लिटरची.
हं.
आणि जर 5 लिटर कुणी घेतलं तर आपण त्यांना डिस्काउंट देतो आणि 290 प्रमाणे 5 लिटरला आपण 1450 रुपये घेतो.
हं.
आणि मंचरपासून 10 किलोमीटरच्या रेंजमध्ये नारायणगावपर्यंत, इकडं घोडेगाव म्हणा डिंब्यापर्यंत, इकडं जवळपास थोरांदळे, निरगुडसर, अवसरी, जवळ पेठ या परिसरामध्ये, मंचरच्या परिसरामध्ये, मंचरमध्ये घरपोच सेवा आहे आपली 10 किलोमीटरच्या अंतरावर.
हं.
अच्छा.
हां, त्याची आपण चार्ज वगैरे नाही घेत, ती फ्रीमध्ये आपली, फ्रीमध्ये ती एक आपली फ्रीमध्ये सेवा एक आपली आता हा परवडते, जातील थोडेफार पेट्रोलला थोडे पैसे जातात, पण एक आपली सेवा म्हणून किंवा एक आपण काहीतरी चांगलं करतोय आणि ते चांगलं सगळ्यांना गरजेचंच आहे.
अच्छा, फ्रीमध्ये देत आहे. परवडतं कसं मग? अच्छा. अच्छा. <chuckles>
ते आता आपण लोकांपर्यंत गेलो, त्यांना ते दिलं, त्यांना ते आवडलं तर ते आपल्याकडे येणार आहेत. आपण त्यांच्यापर्यंत जाणं गरजेचं आहे.
बरोबर आहे, बरोबर.
आपण जर म्हटलो चला येतील लोक, येतील, कोण आपल्याकडे नाही, आपण त्याची माहिती लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. ती माहिती, याचे फायदे, हे चांगलं कशामुळे आणि त्याच्यात फरक काय आहे, याच्यापासून तुम्हाला काय फायदे होणार आहेत, तुम्ही आजार तुमचे आजारांपासून तुम्ही कसे दूर राहणार आहेत लाकडी घाण्याचं तेल खाल्लं.
हं, हं. हं, हं, हं.
जेव्हा समजा एखादा जर पेशंट असेल, त्यांनी जर रिपोर्ट त्याचे मेडिकलचे रिपोर्ट समजा त्यांनी काढले आणि त्याचं जे डायबिटीज, BP वगैरेचे जे रिपोर्ट आहेत आणि त्यांनी जर 2 महिने लाकडी घाण्याचं तेल वापरले आणि नंतर रिपोर्ट काढले तर त्याच्या रिपोर्टमध्ये फरक येतो लगेच.
हो.
त्याच्या रिपोर्ट बऱ्यापैकी नॉर्मल किंवा कंट्रोलमध्ये आलेला असतो.
कव्हर झालेलं असतं.
हा त्याचा फायदा आहे लाकडी घाण्याच्या तेलाचा.
बरोबर आहे. साधारण तुम्ही आता हा जो प्रकल्प उभा केला आहे ह्याच्यामध्ये म्हणजे कामगार वगैरे आहेत का?
त्याच्यामध्ये कामगार वगैरे नाही आहे सर, त्याच्यामध्ये घरातलीच आमची माणसं आहेत.
हं. अच्छा.
आई आहेत, त्याच्यानंतर भाऊ वगैरे आहेत,
हं, हं.
हं.
मी आहे. जसं म्हणजे घरात जसे सगळे म्हणजे मदत करणार आहेत.
हो.
जेव्हा गरज
दिवसभरामध्ये हे रुटीन डेली चालू राहतं का तुमचं?
हा मटेरियल जसं अवेलेबल असेल तसं आम्ही चालू करतो, चालू ठेवतो.
अच्छा.
जेव्हा मटेरियल नसेल तेव्हा मग बाकी साफसफाई वगैरे करून घेतो त्यावेळी.
हं, हं. आता तुमच्याकडं ह्याचं पण मशीन आहे ना, शेंगदाण्याचं पण?
तुम्हाला
हा शेंगा फोडायचं मशीन आहे.
त्याची प्रक्रिया कशी असते काय?
त्याच्यामध्ये शेंगा ज्या आहेत टरफाला टाकल्यानंतर साधारणपणे एक 15 मिनिटाला 2 ते 3 पोत म्हणजे 3 ते 4 पिशव्या त्याचं शेंगदाणे ते तयार करतो त्याच्यापासून.
हं. अरे वाह! म्हणजे त्यातून.
हां हां, टरफल एक साईडला, शेंगदाणे एक साईडला असं.
तुम्हाला म्हणजे वार्षिक उत्पन्न किती म्हणजे पडतं?
आता आता आपलं हे आहे ना उद्योगधंदा जो आहे तो नवीन आहे.
हं. हो.
त्याच्यामधून पण आपण प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग त्यांच्याकडून PMFME त्यांच्याकडनं आपण थोडं त्यांचं सहकार्य घेऊन आपण आहे ना त्यांच्यामार्फत जी या योजनेचा एक आधार घेऊन त्याच्यापासून आपण त्यांनी बँकेत आपल्याला सबसिडी वगैरे किंवा त्यांनी आपल्याला ते सगळी प्रोसेस वगैरे करून दिलेली आहे.
हां. हां. हं.
त्यांच्या माध्यमातून मग आपण हे चालू केलेलं आहे.
सबसिडी किती पडली होती?
सबसिडी 4,34,000 रुपये. ती आपल्याला हप्ते आपले क्लिअर झाल्यानंतर ते 3 आपल्या अकाउंटला जमा 3 वर्षानंतर ते आपल्याला ते मिळणार आहे.
अच्छा. साधारण नवउद्योजकांना आपण काय सल्ला द्याल? म्हणजे आता तुमच्यासारखे जर उभं जर राहायचं जर असेल तरुणांनी, इतरांनी, तर काय त्यांना काय सांगाल तुम्ही?
नव उद्योजकांना मी हाच सल्ला देईन की आता समजा मी MSCBमध्ये कामाला आहे.
बरोबर.
MSCBत कामाला असून मी आता मला असं म्हणजे कशाची मी जर एक दृष्टीनं विचार केला तर मला असं दुसऱ्या उद्योगधंद्याची काही गरज नाही. मला पोटापुरते पैसे भेटतात.
अच्छा, हां. भेटतात ते, बरोबर आहे. हां.
35-40 हजार रुपये पगार आहे, पोट माझं घर वगैरे चालू शकतं.
हं, हं. अच्छा.
मी जर असा विचार केला काय गरज नाही आपल्याला, 35-40 हजार रुपये पगार आहे, घरी बसून खायचं, आराम करायचा, सगळ्या गोष्टी.
बरोबर आहे.
पण मी का हा विचार का केला तर आपल्यामुळं चार लोकांना चांगलं आरोग्य मिळणार आहे, आपल्यामुळं चार लोकांना चांगलं आरोग्य आणि चांगलं उत्कृष्ट दर्जाचं तेल मिळू शकतं आणि याच्यापासून प्रत्येकाच्या शरीराला फायदेशीर आहे आणि हे गरजेचं आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आजारांपासून जर लांब राहायचं असेल आणि आपल्याला निरोगी आयुष्य इथून पुढे जगायचं असेल, आजकाल जर तुम्ही बघितलं तर सगळीकडं भेसळ चालू आहे.
हं, हं.
सगळं जे आहे ते नुसतं पैशासाठी चालू आहे भेसळ.
बरोबर आहे.
जो तो आपल्या फायद्यासाठी सगळं सगळीकडे चालू आहे.
आरोग्याची काही चिंता नाही.
आयुर्वेदाची चिंता कोणालाच नाही. आणि या आरोग्याची म्हणजे काळजी घेणं गरजेचं आहे आणि त्या काळजीची आत्ता गरज आहे, त्या दृष्टिकोनातून आपण हा उद्योगधंदा चालू केलेला आहे.
बरोबर आहे. परंतु आता हे जे तरुण उभे राहतात ते, आता कसं आहे, शालेय शिक्षण झालं, कॉलेजचं शिक्षण झालं, आता याच्यानंतर जी पोरं बाहेर पडणार आहेत, तर यांना एक उभारी देण्यासाठी आपण काय सांगाल?
हां. हं, हं. तेच मी सांगेन का असं सांगेन मी का आता समजा मी कामाला असून सुद्धा मी उद्योगधंदा का चालू केला तर ते गरजेचं आहे.
हं, हं.
तिथे नोकरीच्या आशेवर राहणं किंवा नोकरीमध्येच किंवा आपण हां, एक उद्योगधंदा आपला स्वतःचा पाहिजे काहीतरी.
हा, साईड बाय साईड एक तुम्ही हे केलं, बरोबर. बरोबर आहे, पोटा पाण्यापुरता.
हां, प्रत्येकाने आपले ना आता नोकऱ्या तर पहिल्यासारख्या राहिल्या नाही.
राहिलं नाही, बरोबर.
नोकऱ्यांचं प्रमाण कमी आणि बेरोजगार तरुण किंवा बेरोजगारीचं प्रमाण खूप प्रमाणात आहे.
वाढलंय, बरोबर.
हां, खूप भयंकर आहे. त्याच्यामुळं काहीतरी आपला उद्योगधंदा असावा, काहीतरी असावं, जेणेकरून आपलं घरच्यांचं नाही का, घरच्यांचा उदरनिर्वाह झाला पाहिजे, 2 रुपये आपल्याला मिळाले पाहिजे आणि ते उद्योगधंदा असा असावा का जेणेकरून त्याचं मनाला समाधान मिळालं पाहिजे आपण जे करतोय.
बरोबर आहे, पाठबळ वगैरे. बरोबर, त्यातून समाधान भेटलं पाहिजे.
हां.
परंतु आता शून्यातून उभं राहायचं आहे, म्हणजे आता यातून आता तुम्ही शून्यातून उभं राहताय, परंतु आता काही काहीच नसणार आहे, तर हे.
हं. सरकारच्या भरपूर योजना आहेत.
अच्छा, हां, हां.
हां, सरकारच्या आहेत ना भरपूर योजना आहेत, पण आपण तिथपर्यंत जात नाही.
हं, हं, हं.
आपण त्या माहिती करून घेत नाही.
बरोबर.
आपण जर त्या माहिती करून घेतल्या तर सरकारच्या अशा भरपूर योजना आहेत. 70% अनुदान आहे, 50%.
त्यापैकी एखादी सांगा ना आम्हाला.
हां,
त्यापैकी एखादी.
त्यापैकी एखादी आता मी जर आमच्या गावाला जर बघितलं तर मी आता ज्या योजना ज्या म्हणजे स्वतः राबवल्या त्यांच्याविषयी सांगतो तुम्हाला.
हं, हं. हं, हं. बरोबर.
मी गावाला आहे ना आता शेततळ वगैरे बांधलेलं आहे.
बरं.
त्याचं काहीतरी 3.5 लाखात 3 लाखात अनुदान घेतले.
अच्छा.
गावाला भावासाठी एक शेततळ बांधले.
बरं.
ते शेततळ्यामध्ये तो आता त्याच्यात मच्छीपालन काय करतो, त्याच्यानंतर झाडं लावलेत आंब्याची, 120 झाडं लावले आहेत, केशर, हापूस, देवगड.
बरोबर. अरे वा!
तर त्याला ठिबक वगैरे केलेले शासकीय योजनेतूनच झाडं लावली, शासकीय योजनेतून ठिबक केलं.
बरोबर.
मग ती झाडं पण जगलेली आहेत आपली, 101 झाडं आहेत, ती पण मोठ्या 3 वर्षाची झाडं झाल्यात.
बरोबर. हं, हं.
म्हणजे करायचं हा उत्पन्नाचं साधन आहे.
उत्पन्नाचं एक साधन केलं.
आता 3-3.5 वर्ष झाड आहेत, उद्या एक वर्षानंतर त्यांना उत्पादन चालू होणार आहे.
बरोबर. बरोबर आहे.
त्याच्यानंतर शेततळे, त्याच्यामध्ये शेतीला बागायत होते. आता पाणी नसताना आपण त्याच्यातून काहीतरी बागायत भरपूर करू शकतो, कारण शेततळ एवढं मोठं आहे का जवळपास 90 फूट लांब 90 फूट रुंद, म्हणजे भरपूर मोठं शेततळ आहे.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळं त्याच्यातून पाणी शेतीला पण होतं आहे. पाण्याचं साधन नसताना पण वर्षभर बागायत शेती होईल एवढं पाणी अवेलेबल असतं शेततळ्यामध्ये.
बरोबर आहे. आता पुन्हा एकदा आपण आपल्याच प्रक्रियेकडे येऊयात.
हं,
जे आता आपण जे उत्पादन काढताय यातून, म्हणजे जे लाकडी घाण्याचं जे तेल काढताय, आता याची विक्री कशा पद्धतीने करताय आपण?
हं, हं. याची विक्री आपण आहे ना, याची विक्री आपण शक्यतो आहे ना, म्हणजे आपण जे तेल काढल्यानंतर टाकीमध्ये आहे ना 2 दिवस सेटल होऊन देतो.
हं. हं.
मग त्याच्यात काय होतं, त्याचा जो गाळ वगैरे ज्याचा जो घट्टपणा तो खाली बसतो आणि वरचे जे तेल सेटल होतं व्यवस्थित, ते आपण बॉटल 1 लिटर, अर्धा लिटर, 5 लिटर, 100 ml, 200 ml यामध्ये बॉटल आहेत, त्याच्यामध्ये भरून ठेवतो.
बरं. हां, हां. हं, हं. अच्छा. बरं.
भरल्यानंतर आपण आहे ना मग म्हणजे ग्राहक इथे येऊन घेऊन जातात भरपूर.
अच्छा. हं, हं.
आणि काही असं हे पण आहे, समजा आता इथं भवारी सुपर शॉपी वगैरे आहे घोडेगावला, अशी काही सुपर शॉप आहे तिथं आपण देतो 20-20, 10-10 लिटर असे ते ठेवतात.
अच्छा. अच्छा, म्हणजे प्रोव्हाइड तुम्ही तिथं करताय.
हां, तिथं काय काय दुकानामध्ये देतो, म्हणजे अशी मोजकी मोजकी काही दुकानं आहेत जिथं आपण ते नेऊन त्यांच्याकडे देतो.
अच्छा.
ते म्हणतात द्या 10-20 लिटर आमच्याकडे द्या, आम्ही महिन्यानंतर परत 10-20 लिटर द्या, असे देतो.
हं.
आणि बाकी ठिकाणी ज्यांना जे रिटायरमेंटवाले आहेत माणसं, ते मला आपण कार्ड वगैरे वाटलेले आहेत भरपूर ठिकाणी, जाहिरात केलेली आहेत, तर ते आपल्याला फोन करतात का बाबा आमचं न्यायला आणायला कोण नाही, तुम्ही घरपोच आणून देऊ शकता का?
हं. अच्छा, हां.
आपण ते घरपोच नेऊन देतो त्यांना फोन आल्यानंतर. या
अच्छा, अच्छा. ह्या नावाची एक संकल्पना कशी सुचली आहे तुम्हाला अमृतधारा म्हणून?
अमृतधारा म्हणजे ती एक संकल्पना अशी आहे का आपलं जे लाकडी घाणा होतं तेल आहे ते अमृताचं काम करणार आहे भविष्यामध्ये, अमृतासारखे ते, त्याच्यामुळं आणि त्याची जी गरज आहे आहारामध्ये, म्हणून आपण त्याचं तेलाचं नाव आहे ना लाकडी घाणा तेल अमृतधारा असं ठेवलं आहे.
हं, हं. बरोबर. अच्छा, हां. हं, हं, हं. बरोबर. हं, हं. अच्छा, अच्छा.
हां, कारण ते गरजेचं आहे, अमृतासारखंच काम करणार आहे ते.
बरोबर. धन्यवाद. आपण आमच्या आवाज वार्ताशी संवाद साधला त्याबद्दल आपले आभारी आहोत.
ओके, धन्यवाद.